या कुटुंबाला सुखरूप बाहेर काढलं. त्यामध्ये घोडेगाव पोलीस स्टेशन प्रशासन, तहसीलदार संजयजी नागपुरे साहेब, आदरणीय सागरजी पवार साहेब या सर्व मान्यवरांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. हरिश्चंद्र देवस्थानचे अध्यक्ष प्रशांतजी काळे, उपसरपंच स्वप्नील घोडेकर यांना विनंती. घोडेगाव ग्रामपंचायतीकडून त्यांचा सुद्धा सन्मान. तसेच आपली स्मशानभूमी सुंदर असं बनवायचं यांना विनंती करतो की पत्रकार विलास काळे यांचा सन्मान महेशजी बोराडे यांनी करावा. पत्रकार विलास काळे यांचा सत्कार महेशजी बोराडे पुढे या. पत्रकार सीताराम काळे यांचा सन्मान प्रवीण भागवत यांनी करावा. मनापासून या ही युवक टीम नेहमीच काम करत असते, स्वतःचा जीव धोक्यात घालून.
कोरोना योद्धा म्हणून ज्यांचं नाव गणलं जातं, त्याचप्रमाणे कैलास डॉक्टर
यांचा सन्मान आदरणीय कैलासभाऊ काळे यांनी करावा. अशोक आप्पा काळे केला आहे, त्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. त्यानंतर आपल्या स्मशानभूमीमध्ये दत्तात्रय घोडेकर यांनी या स्मशानभूमीमध्ये बार बांधून दिलेला आहे. त्यांना जवळजवळ तीस हजार रुपयाची फरशी बसून दिली. विलासप्पा काळे आणि सीताराम काळे यांनी पुढे यायचे सन्मान करण्यासाठी. किशोर हुसेन वाघमारे यांचा सत्कार. आणि खरोखर या सर्व टीमला चांगल्या पद्धतीने गायडन्स केले, त्यांचे फोटो काढले. सत्कार सत्कार होतो फोटोला. त्यानंतर स्वप्नील हरिश्चंद्र घोडेकर घोडे यांचा सत्कार आंबेगाव तालुका युद्ध विकास मंडळाचे संचालक, न्यू इंग्लिश मीडियमचे माजी चेअरमन आदरणीय संजय आर्वीकर साहेब यांना विनंती करतो. तदनंतर बाळासाहेब बंडू दोडगे यांचा सन्मान घोडेगावच्या सरपंच अश्विनी तिटकरे यांचा सत्कार किशोरभाऊ वाघमारे आणि मोसीम निलेश काळे, सीताराम भाऊ काळे. मंगलमूर्ती मोरया. मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना थोडीशी विनंती करतो, आपण.